नमस्कार. आपल्या कथेचं नाव आहे मोहन वाघ. लेखक आहेत व. पु. काळे. पुस्तक आहे चिअर्स. मोहन वाघ. आपल्या मिशांवरून पंजा फिरवीत तो म्हणाला, मी जंगल वाघ. स्वतःचा कॅमेरा सांभाळीत समोरचा गृहस्थ म्हणाला, मी मोहन वाघ. डोळे विस्फारीत जंगल वाघ म्हणाला, असं? तुम्ही मोहन वाघ तर बरं झालं. उतावीळपणानं तुमच्यावर उडी मारली नाही म्हणून. तुमच्या हातात बंदूक नव्हती, कॅमेरा होता. तेव्हाच ओळखलं तुम्ही फिल्म लाईनचे म्हणून. तुमचं नाव ऐकलंय खूपदा. मोहन वाघ खुलले. आपली कीर्ती जंगलात देखील पोहोचलेली पाहून. चला, आपण ऑफिसात जाऊया. वाघ एवढं बोलून चालू लागला. पाठोपाठ मोहन वाघ देखील जाऊ लागले. तुमचं ऑफिस कुठं आहे? पलीकडच्या जाळीत. पाहालच तुम्ही आता. A1 site आहे. मागच्याच महिन्यात पागडी देऊन घेतली. पागडी? मोहन वाघांनी चमकून विचारलं. हो ना. 3 बैल, 4 कोंबड्या आणि 5 मारलेली वासरं. एवढ्यावरच मिळाली. जरा महागच लागली. पण काय करणार, भाडोत्री प्रेसवर काम किती दिवस करायचं? वाघाच्या या बोलण्यावर मोहन वाघांना ठेचच लागली. सांभाळून सांभाळून चला. रस्ते फार खराब झाले आहेत इथले. कुणीही लक्ष देत नाही. पुढच्या अंकात मी यावर संपादकीय टाकतोय. तुमचं मासिक आहे? होय, मी पंजा नावाचं मासिक चालवतोय. त्याशिवाय पुढच्या महिन्यापासून फक्त मादी जनावरांसाठी माद्यांना वाहिलेलं वाघीण नावाचं मासिक चालू करणार आहे. एवढ्यासाठी तर तुमची फार आठवण होत होती. एवढं बोलणं होईतो वाघ आणि मोहन वाघ कचेरीपाशी येऊन पोहोचले. आपापल्या जागांवर स्थानापन्न होताच वाघांनी विचारलं, तुम्ही शाकाहारी की मांसाहारी? का? मोहन वाघांनी विचारलं. 2 प्लेट हरीण मागवतो, मांसाहारी असाल तर. मोहन वाघ नको म्हणाले. मानेनच. पलीकडच्या सेल्फातून फाईल काढत वाघ म्हणाले, हे आमचा अंक. मोहन वाघांनी पंजा मासिकाच्या फायली पाहायला सुरुवात केली. घसा खाकरीत वाघ म्हणाले, काय, कसं काय आमच्या मासिकाचं स्टँडर्ड? छानच आहे. कसं काय सेल? मोहन वाघांनी विचारलं. चेहरा वाकडा करीत वाघ म्हणाला, तेवढंच विचारू नका. का बरं? एवढ्या भारदस्त मासिकाला सेल नाही, कारण तरी काय? याला कारण ही अश्लील मासिकं, शृंगारप्रधान मासिकं. काय म्हणता? अश्लील प्रधान मासिकांचं लोणं जंगलात देखील पोचलं वाटतं? मोहन वाघांनी विचारलं. तर काय? कसं पण? त्याला कारण एक गाढव गावात उकिरडा फुंकायला गेलं होतं. त्या उकिरड्यात त्याला सापडलं एक अश्लील मासिकाचं मुखपृष्ठ. उकिरड्याबरोबर तेही चघळून खायचं सोडून ते पान घेऊन तो गाढव जंगलात आला. मी जर त्याला पहिल्यांदा पाहिलं असतं तर त्या मुखपृष्ठासकट त्याचा फडशा उडवला असता. पण त्याला गाठलं काही कोल्ह्यांनी. त्यांनी लगेच त्या मुखपृष्ठावरून कल्पना घेऊन मादी नावाचं शृंगारप्रधान मासिक चालू केलं.
असं झालं होय? तर काय, मादीवर पंजा उगारावा तरी पंचाईत. सर्वात वाईट गोष्ट म्हणजे त्या मासिकाला थोरामोठ्यांचा पाठिंबा मिळाला हो. म्हणजे कुणाचा? वाघांनी इंटरेस्ट घेऊन विचारलं. काय सांगू तुम्हाला, आमच्या जातभाईंनी आमचा घात केला. पहिल्याच अंकावर अंगावर संपूर्ण कपडे घातलेल्या एका वाघिणीचा तळ्यावरचा फोटो छापून आला. काय सांगता काय? खरं तेच सांगतो. वास्तविक आमचं वाघाचं घराणं अगदी पुरातन. चांगदेवाचा भार वाहिलेलं आमचं घराणं. ज्ञानेश्वराच्या रेड्याला जेवढं महत्त्व तेवढंच महत्त्व चांगदेवाच्या वाघाला. मी त्यावेळेला अग्रलेख लिहिला होता. त्याचं नाव होतं जनावरांनो, अखेरीस तुम्ही माणसांच्या पंक्तीला जाऊन बसणार ना? मग त्याच्यावर काही रिॲक्शन? छे छे, आमच्यासारख्या मूठभर लोकांना काय ते भीक घालतात? हरीण, ससे, कोल्हे, हत्ती यांच्यासारख्यांना वाघ-सिंहाची बदनामी झाली तर हवीच आहे. त्याच्यात पुढच्या अंकात तर त्याच वाघिणीचे कैक फोटो प्रसिद्ध झाले. बरं, अंगावरचा कपडा तरी पारदर्शक, पातळ नायलॉनसारखा असावा. सगळं अंग दिसेल असा कपडा वापरला तर मी एवढा विरोध केला नसता. पण तेही नाही. जिथे या जनावरांची लाजाच विकल्या तेव्हा जाड्याभगड्या कपड्याविरुद्ध ओरडून काय निभाव लागणार आमचा? वाघ अगदी संतप्त झाले होते. वारंवार शेपटी आपटीत होते. पुढचे सुळे दाखवीत होते. मोहन वाघ हळूच म्हणाले, मी आपली काय सेवा करू शकतो? तुम्ही आम्हाला चित्रं द्या. नागड्या उघड्या जनावरांची. मी जेव्हा ऐकलं की तुम्ही झिरझिरीत कपड्यातल्या बायकांचे फोटो काढता तेव्हापासून तुम्हाला भेटायचं होतं. आम्हाला असल्या चित्रांची फार उणीव आहे. फॅशनच्या नावाखाली कपडे वापरायला सुरुवात झाल्यापासून जनावरं नुसती चेकाळल्यासारखी झाली आहेत. आमच्या कुटुंबानं देखील परवा हातभर कापडाचा तुकडा आणला होता. मी दम दिला. म्हटलं, हा चहाटळपणा माझ्या घरात, पंजा मासिकाच्या संपादकाच्या घरात बिलकुल खपणार नाही. काही वेळ शांततेत गेला. तुमच्याकडे सध्या काही चित्रं आहेत का? आहेत ना. मोहन वाघांनी आपली पिशवी उघडली आणि आतून एक एक छायाचित्र काढायला सुरुवात केली. ती चित्रं पाहून वाघ भलतेच खुश झाले. मोहन वाघ त्यांना त्या चित्रातली खुमारी सांगू लागले. ती चित्रं काढण्यामागचा कल्पनात्मक हेतू समजावून देऊ लागले. त्यावर वाघ म्हणाले, हे पहा, आपल्याला तुमची लाईट शेडची तत्त्वं समजत नाहीत. कला, कलात्मक दृष्टिकोन हेही आपल्याला समजत नाही. आम्हाला फक्त अश्लील कोणतं आणि सोवळं कोणतं एवढंच समजतं. असं म्हणता म्हणताच वाघांनी त्या फोटोच्या ढिगाऱ्यातले दोन फोटो लांब भिरकावले. मोहन वाघ ओरडले, का हो, किती कपडे अंगावर? आपल्याला नाही पसंत. तुम्ही आम्हाला आम्हाला हवी तशी चित्रं काढून द्या. ते नाही जमायचं. मोहन वाघ एकदम बोलून गेले.
का बरं? तुम्हाला लागेल तेवढं मानधन द्यायला आम्ही तयार आहोत. आपण संबंध वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट करूया. तुम्ही आम्हाला संपूर्ण विवस्त्र अवस्थेतली चित्रं वर्षभर पुरवायचीत. मला तसं जमणार नाही. मोहन वाघ निर्धारपूर्वक म्हणाले. तुम्ही हा बिझनेस करता ना? हो, बिझनेस करतो. पण मला माझी कला अशी राबवायची नाही. मी जे फोटो काढतो ते तसल्या प्रकारच्या मासिकांना खाद्य पुरवायचं म्हणून काढीत नाही. मला जर त्यात कलात्मकता दिसली तरच मी तसे फोटो काढतो. ज्याला त्या फोटोंना अश्लील म्हणायचं असेल त्यानं खुशाल म्हणावं तसं. मी मात्र फोटोग्राफीकडे कला म्हणूनच पाहतो. आणि माझ्या कलात्मक दृष्टीला जे आवडेल, टिपण्यासारखं दिसेल ते मी टिपतो. त्यातूनच मी व्यवहार साधतो. नाही असं नाही, पण केवळ व्यवहारासाठी कला राबवायची वेळ आली तेव्हा तेव्हा मी स्पष्ट नकार दिलेला आहे. मोहन वाघ, तुमचा किंवा तुमच्या कलेचा अपमान करण्याची माझी इच्छा नाही. मी अडचणीत आहे. मला आम्हा जनावरांच्या संस्कृतीची काळजी वाटते. आमच्या पुढच्या पिढीवरच्या संकटांची भीती वाटते. एवढी एवढीशी आमची पिल्लं जंगलात कुठेही हिंडत असतात. त्यांच्या नजरेला ही कपडे घातलेली जनावरं दिसायला लागली तर काय हाहाकार होईल या विचारानं मला झोप येत नाही. आणि तेवढ्यासाठीच मी तुमच्याकडे धाव घेतली. वाघ अजिजीनं म्हणाला. मोहन वाघ म्हणाले, तुमची स्थिती मी समजू शकतो, पण मी तुम्हाला मदत मात्र करू शकत नाही. खरं म्हणजे या लाईनचा, लाईनचा म्हणण्यापेक्षा माणसांचा मला कंटाळा आला म्हणून मी जंगलात आलो. म्हटलं, माणसांपेक्षा जनावरं प्रामाणिक असतात. आपलं फोटोग्राफीचं वेड जंगलातच चांगलं सांभाळता जाईल. शहरात मला काही कमी आमिषं दाखवण्यात आली. या हातांनी मी मोठ्या मोठ्या रकमांचे चेक परत केलेले आहेत. मला माझी कला अशी राबवून तिला अगदीच बाजारात मांडायचे नाही. क्षणभर वाघाला राग आला. त्यानं एक मोठी डरकाळी फोडली. जबडा वासला. शेपटीनं जमिनीला एक तडाखा दिला. पण लवकरच तो शांत झाला. त्यानं आत्मसंयमन केलं आणि शांत स्वरात तो म्हणाला. मोहन वाघ, तुम्ही माणूस आहात, पण तरीही तुम्ही एवढी निष्ठा दाखवलीत याचं श्रेय मात्र आमच्या जमातीलाच दिलं पाहिजे. कारण तुमच्या आडनावात वाघ आहे आणि म्हणूनच मला जसा आम्हा जनावरांच्या संस्कृतीचा अभिमान आहे तसा तुम्हाला तुमच्या कलेचा, निष्ठेचा. हा एकच जनावराचा गुण तुमच्यात आहे. म्हणूनच मी तुमच्यावर खुश आहे. माझं तुमच्यावर कोणतंच बंधन नाही. कला आणि जातिवंत कलावंत हे कोणत्याही बंधनात राहूच शकणार नाहीत. माझं फक्त एकच काम करा. पुढल्या महिन्यात मी फक्त माद्यांसाठी माद्यांना वाहिलेलं मासिक वाघीण प्रसिद्ध करतोय. कमीत कमी तेवढ्या अंकाला तरी एखादं मुखपृष्ठ द्या. जनावरातली ही माणुसकी पाहून मोहन वाघांना गहिवरून आलं व वाघाची मागणी पुरी करण्यासाठी त्यांनी हातातली छायाचित्रांची एक पिशवीच वाघासमोर उघडी केली. आणि तिथंच त्या कलासक्त, सौंदर्यासक्त, स्वाभिमानी कलाकारांची चूक झाली. त्यात एका सात्विक सभ्य मासिकासाठी एका नामांकित नटीच्या डोक्यावरून पदर घेतलेला, हातात तबक असलेला एक फोटो होता. तो वाघाच्या नजरेस पडला. त्याच्या दृष्टीने तो फोटो अश्लीलतेचा कळस होता. मोहन वाघांवर गरजत तो वाघ म्हणाला. तुम्ही सभ्य आहात असं समजत होतो, पण तुमच्याजवळ एवढा घाणेरडा फोटो? एवढं बोलून जंगलवाघानं मोहन वाघांवर उडी घेतली. मोहन वाघ यांच्या फोनची घंटी खणखणत होती. झोपेतच मोहन वाघांनी रिसिव्हर उचलला. महिला मासिकांचे संपादक बोलत होते. कोण, मोहन वाघ ना? हॅलो, दिवाळीचा तो फोटो तयार आहे ना? धन्यवाद.